मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक ह्रदयस्पर्शी व्हिडीओ व्हायरल होतोय, जो व्हिडीओ पाहून तुमचं मन देखील भारावून जाईल. माकडासमोर अचानक एक मांजरीचं पिल्लू आलं तेव्हा माकडाने काय केलं ते एकदा बघाच. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक माकड मांजराच्या पिल्लाच्या डोक्याची पप्पी घेत आहे आणि तिच्या जवळ बसून तिला प्रेमाने कुरवाळत आहे. त्यानंतर माकड मांजरीच्या पिल्लाला चाटताना देखील दिसत आहे. हीच भाषा प्राण्यांची प्रेम व्यक्त करण्याची असते. त्यानंतर मांजरीचे पिल्लू देखील माकडाच्या जवळ जाऊन त्याला मिठी मारते. माकड मांजरीच्या पिल्लाला कुशीत घेऊन प्रेमाने कुरवाळते. हा व्हिडीओ पाहून एका हरवलेल्या पिल्लाला कोणीतरी आपलं भेटल्यासारखं वाटत आहे. मांजर आणि माकडाचे हे प्रेम पाहून नेटकरी देखील भावूक झाले आहेत. प्राण्यांमध्ये एकमेकांसाठी प्रेम असते हे दर्शवणारे अनेक व्हिडिओ याआधी देखील समोर आले आहेत. चक्क मांजरीच्या पिल्लाला माकड आपल्या पिल्लासारखं प्रेम देत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तेवढ्याच जोशाने व्हायरल होत आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.